नमस्कार, मार नाम कल्याणी कृष्ण आडे, म वर्ग 6 शिकूचू. आज मारो विषय छ, म जे पण आजपर्यंत पुस्तक वाच मेलचू हाव आणि वो मन काही देण्याचं. म एकच कूचू की मन सेतीन जास्त आवडच राधेय, कारण की वो मेरो प्रत्येक एक संवाद घणोच भारी हतो नी. तोतोचान अत्री खोडकर मुलगी म कराईच कोनी देखी. पण वोर जे विचार हेते, अरे बाप रे, आवडीके वयेमा अत्रा विचार करती ती ऊ. प्रत्येक काही मन लगान करती ती ऊ. कतरा भारी. वोन काही काही न बणेर हेती. वोन काही काही न बणेर हेती. जन ऊ बारकीश हेती, जना वोन करे बँड वाळो, करे पोलीस, अरे बाप रे, घणेच वाटते ते. पण बादेम ऊ घण शिकी. और बादेम काही जमणार नाही तुला. वो मेरो राहुल, जे राहुलेन गणितेर आवड कोनी हेती. जे राहुल गणितेती डरतो तो, हव अख्खा बंगाले पहिलो आयो गणिते. कतरा भारी. आपण जर एखादी विषयती डरते हणू, तो सेतीन पहिले आपण हाच विषय पक्को करेन चावच. हो कच नी, जर एखादीन आपण एखादे विषय शिकायेर हणू, तो वो विषय पहिले आपण पक्को येरो. बस बादेम दुसऱ्यान केरो की मन हाई आवच. खरोच, हाव राहुल सेम हानू किदो. वोन सवाल शिकायचं, करन पहिले शिको. पहिले शिको आणि बादेम शिकायो. हाव वाक्य तो मन घणो आवडो. आणि कतरा भारी भारी पुस्तक नदिष्ट, नदिष्टेम अतरा भारी, वो मेर असो वाक्य हतो की आपण याडी माई जे नाळ रच नी, हाव तोडून ते एकदम नदी, म्हणजे नदीन जोडना के, हानू वो माई वाटो. कतरा भारी हणू वो. जर वो माई पोहेवाळो मनक्या हानू केते हणू, तो विचार काही हणू, ये आपण फरक कर सकानी. अतरा भारी भारी मनक्या आज आपणे देशेम छ, वरून मन भारी वाटच. फक्त अतरा वाटच की सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, इंदूर काळेम का कोनी हेती? वो जना काम करते ते जन का कोनी हेती? आज जर छोरीन शिकच तो फक्त उंदूरच वजेती. हाई फक्त मन पुस्तके माईती कळो. पुस्तक अतरा भारी रच केनीच मालम छे. पुस्तक अतरा भारी रच केनीच मालम छे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केलागो की जर कोई ओर सेतीन आचो मित्र हणू तो फक्त पुस्तक. प्रत्येक पगे वोर पुस्तकच हेतो.
मराठीत विचारणार आहे बघा मी पुन्हा.
प्रत्येक पगे फक्त ओर पुस्तकच सोबत हेतो. जूच सेतीन आचो मित्र जर केनी बणायेर हणू नी तो फक्त पुस्तकेन काढो. सेतीन आचो मित्र जर केनी बणायेर हणू तो फक्त पुस्तकेन बणावो. कारण की पुस्तक आपणेन करेच धोका दे सकेनी. पुस्तक आपणेन करेच धोका दे सकेनी. आजकालेर मित्र 2 मिनिट सोबत रन पण बादेम रेनी.
आजकाल मित्र 2 मिनिटं सोबत रच, पण बादेम रेनी, पण पुस्तक हाई अख्खा आयुष्य आपणे सोबत रेवाळो छ. कारण की वोमे जे पण विचार छ नी, वो आपण फक्त मनेती जर देखे, तोच आपण बादेम कळिय की उंदो विचार काई हेते. वो लेखक कतरा भारी हेणो नी, वो लेखक कतरा भारी हेणो नी. मन तो कुतूहल वाटच की जर आपण पण लगे हानू, तो आपण पण विचार दुसरेन कळे. डॉक्टर आहा साळुंखे. आज हम परिपाठेम एक भाग लाचा, विचारधन. विचारधनेम हम डॉक्टर आहा साळुंखे सरेर विचारधन लाचा. आज एक मिना वेगो हम उंदुर विचारधन लाचा. अतरा भारी भारी विचार म आजच ताई देखी कोनतीस. खरो, कतरा भारी. हमार सर तो प्रत्येक वेळीस डॉक्टर आहा साळुंखे, डॉक्टर आहा साळुंखे सर हानूच कच. कारण की उंदुर प्रत्येक विचार अतरा भारी रच. अरे बाप रे, घडणाऱ्या मुलांसाठी. हाई पुस्तक छ प्रवीण दवणे सरेरो. पण अतरा भारी कोईच के सकेनी. जे छिचापर उंदून घडेर छ नी, वो हाई पुस्तक नक्कीच वाचो. कारण की या पुस्तका माईती उंदून जे पण माहिती कळिय नी, खरो, तमेन घणो आवडे उंदुरो. हमेन तो चकेनच आवडच प्रवीण दवणे सरेर प्रत्येक विचार. वोमे एक वाक्य छ, म मराठी माईच कूचू. योग्य वेळी योग्य शिक्षक लाभणे हा भाग्ययोग समजावा. जर आपण योग्य वेळी जर आपण आचो शिक्षक लाभगो, तो हे आपण भाग्य समजेरो, आपण नशीब समजेरो. कारण की पहिली ती तो सातवीस नाही आपण पाया जे पक्को करू लागच नी, हा फक्त पहिली ते सातवीस नाही शिकेवाळो गुरुजीच कर सकत. वर बादे आंग आपण शिकावच, फक्त सातवी पर्यंत आपण बौद्धिक क्षमता रच, आपण जे पण लेर होनी हो आपण फास्ट लेन चावच. फक्त हम आनंद सोहळामीच कोनी, तो म वैयक्तिक पण घणे पुस्तक वाच मेलचू, जसे की चिंचबन, घडणाऱ्या मुलांसाठी, असे अनेक. शोध घराचा. हाई म शेतीत पहिले वाच मेली तो पण पुस्तक भारी होतो, पण बारक्यासो. पुस्तक न वाचणारी मुलगी. वो माई उंदूर घरे माई अतरा भले पुस्तक, पण वो छोरीन पुस्तकच आवडते ते कोनी. बस बादे बादे वन पुस्तक आवडायला लगे, कारण की वर जे बिल्ली हत्ती नी, उचने एकदा पुस्तके पहारे जाणते बेसगी आणि वन काढे हत्ती. तो चकच पुस्तक पडगे आणि वो माईती अनेक अनेक प्राणी निकळगे. पछू एक एक, एक एक, एक एक पुस्तक वाचे लगी आणि वो प्राणी जायला लगे. पछू जनाती तो छोरीन पुस्तकेर आवड लागी. आणि वन वाटरो तो हाई जे लास्टेर सशा रेगो छ नी, हाऊ वरकनच रेणू. कारण की वन वाटरो तो की हाऊ सशा पण वरो मित्र बणू. पण छे वाचना की पुस्तक हाऊ पण चलेगो. वर बादे वन कळो, जरी ये चलेगे हो, तरी आपणे कन छ नी, तो कुकाई. कारण की चक पुस्तक आपणे कनच आणि वो चक वो पुस्तकेमध्ये निकळे ते, पछ डबल पुस्तक वाचेन लगी. जना ओर आई पप्पा घर आये, जना तो आश्चर्य वाटो की मार छोरी तो पुस्तक कोनी वाचती ती, आज कूं काई वाचरीस? हा, ऊज वेगो, पछ ओ छोरीन पण पुस्तकेर आवड लागी. फक्त वतराच कोनी, म एकलीच कोनी, तो मार आजेपर्यंत घणे मित्र छ. डॉक्टर आनंद सामकी सर हाई मारो आचो मित्र. जसे की हमारे में पेन मित्र करन उपक्रम छ, वो भी मारो मित्र छ. How sir हमेन प्रत्येक वेळी प्रेरणा देऊ करच, कारण की कच नी, लहानपणी जे पण आपण दिमागेम जाय नी, हाव आपण आयुष्यभर आपणे सोबत रच. करन मन तो हाई वाक्य पाठ वेगोच की अगर आप किसी चीज को पूरी शिद्दत से चाहते हो तो पूरी कायनात आपके कदम चूम लेती है. जर या वाक्याचं असं स्पष्टीकरण आहे, जर आपण एखाद्या, म्हणजे बंजारा सांगते, जर एखादं आपण एखादी गोष्टीन पूर्ण मनेती जर आपण लेरे होनी, तो आपण कुणशी हालतेम ले सकाचा. हा वाक्य मन घणो आवडच. आणि हम प्रार्थना करेचा, कारण की हमेन हमार मानेसर चावच, पण हमार दुर्दैव हमार मानेसर करे पण बदली ये सकच. कारण हम प्रार्थना करेचा की हमार मानेसर रेणो. हाऊच वो वाक्य खरोखर रेणो. आणि हाई वाक्य मन the alchemist माईती मळो. The alchemist अतरा भारी पुस्तक, हम सनी जना वाचरे ते, जना हमेन वाटरो तो की हे पुस्तक कराईच न संपणो. ओमे प्रत्येक वाक्य हमार हृदय स्पर्श करन चले गे. घणो भारी होतो the alchemist. येच करीन तो घणे पुस्तक आजपर्यंत हम वाच मेलचा. मार जे हृदय स्पर्श करन जामेले पुस्तक, वोच म तमेन के लागी छू. धन्यवाद.